इंदा फार मनावर घेऊ नका महापौर जर महायुतीचाच होणार वगैरे जर कोणी म्हणत असेल तर मग सौदेबाजी का सुरू आहे सौदेबाजी का सुरू आहे आणि नगरसेवकांना लपवून ठेवणं इतरांचे फोडण्याचा प्रयत्न करणं विकत घेण्याचा प्रयत्न करणं अमिष दाखवणं दहशत दाखवणं फक्त मुंबई नाही इतर महानगरपालिका सुद्धा तर मतदारांशी प्रतारणा करणार नाही याचा अर्थ असा असतो एखादा नगरसेवक एखादा आमदार एखादा खासदार हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून आला असेल तर पुढली पाच वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे जर त्याला पक्षांतर करायचं असतं ते त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा पण शिंद्यांच्या बाबतीत तसं दिसत नाही आहे किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक आमदार खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात विकत घेतले जातात यालाच प्रतारणा म्हणतात मतदारांशी हा मतदारांचा विश्वासघात आहे किंवा पैशाच्या ताकदीवर भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या वळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं यालासुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात तर त्यांनी हा त्यांनी हा प्रतारणा मतदारांशी याविषयी त्यांनी अधिक खुला जाऊन अभ्यास केला पाहिजे त्यांनी जरी रिसॉर्ट पॉलिसी अवलंबिली असली तरी भाजप हाय कमांड सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करू नका दावा सुटू नका महापौर पदावरचा माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारी नाही पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का म्हणजे स्टँडिंग त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो तिथे पैशाचे व्य महापौरांना फार अधिकार नाही ते शोभेचं पद आहे मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौरपद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय अधिकार असतात हा निर्णय घेण्याचे काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स तसे आपल्याकडल्या मेयरना अधिकार नाहीत त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे दिवस आहे सगळेच पक्ष आपापले नगरसेवक घेऊन गटस्थापन करतील ट्विस्ट आहे तुमचे दोन नगरसेवक नॉट रिचेबल त्यांच्या घरावर नोटीसेस चिटकवण्यापर्यंत बघा परिस्थिती असं आहे हे खरं आहे की आमचे दोन नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाहीये त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्या जवळ असायला पाहिजे नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्क्लिफाय होऊ शकतात उमेदवारांची निवड करताना अशा पद्धतीनं काही होईल याची कल्पना कारण निवडून आल्यानंतर आता असं आहे की चिन्हावर निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीनं वर्तन करतात एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते काय गुण बसल्या एकनाथ शिंदे आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यवाणावर निवडून आले होते ना मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का कोणालाच काहीच कल्पना नसते आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती त्यांना उमेदवारा देतो त्यांना ताकद देतो त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे बरोबर त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती हो काय विश्वास ठेवणार भाजपच्या प्रत्येक नगरसेवका नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलंय की या माणसावर लक्ष म्हणजे नगरसेवकांवर लक्ष म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे ते कुठे जातात काय करतात कुठे बसतात त्यांचे फोन किंवा जे नगरसेवक आत्ता ताज लॅनशाडीमध्ये कैद ख्यात आहेत त्यांचेही फोन टॅप केले जात आहेत मी तुम्हाला सांगतो जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे <laughs> फोन टॅप केले जात आहे त्यांचे फोन टॅप केले जात आहेत जे काय लँडसेंडच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात भाजप आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे हो फोन टॅप करते आहे मी तुम्हाला कालच म्हणालो ना मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाळ्या मारल्या जात आहेत म्हणून तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं म्हणजे म्हणजे दिल्लीचा दिल्ली मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहाच्या पायाशी बसावं लागतंय मी वारंवार सांगतो महापौर मुंबईचा आहे महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चक्रा माराव्या लागत आहेत हाच महाराष्ट्राचा अपमान आहे दिल्ली ऐवजी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले मध्ये सुरू आहे मुंबईचा महापौर कोण होणार मध्ये गुंतवणूक मुख्यमंत्री मध्ये आहेत उद्योग मंत्री, है, मंत्री जे विश्वासू आहेत ते उदय सामंत दाओसमध्ये आहेत एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरु आहे तर कदाचित मध्ये हा निर्णय होऊ शकतो असा आहे की मध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि मंत्री मुख्य मंत्री शुरु ते जे उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री ह्यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्राची गुंतवणूक कमी येणार आहे किंवा कागदावरती असली तरी कमी येणार आहे कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या संदर्भात होते तीस जानेवारीला भाजपचाच महापौर होतो एक तरी शिंदे गटाची इच्छा आहे तिचं तिला नाही तर कोणाच्या इच्छा कशा असतात आता मी सांगू शकत नाही ना त्यांच्याकडे सध्या आकडा आहे आखाडा चारचाच आहे बरं का ते चौकार मारतील तर आम्ही षटकार मारू चंद्रपूर आमच्या चंद्रपूरमध्ये भाजप आणि ठाकरेंची सेना ही सत्ता स्थापन करते तिथे ठाकरेंना महापौर महापौरपद मिळतंय तशीच परिस्थिती मुंबईत येऊ शकते नाही बघा चंद्रपूरचा विषय अद्याप पूर्ण व्हायचा आहे आणि त्या संदर्भात अंतिम निर्णय झालेला नाही कोणत्याही प्रकारचा नक्कीच आमच्याशिवाय तिथे महापौर कोणाचाही बसणार नाही हे खरं आहे एका बाजूला काँग्रेस आहे दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आहे स्थानिक विषय लक्षात घेऊन शिवसेना पक्षप्रमुख निर्णय घेतील आज दिल्लीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदाची प्रक्रिया चालू आहे भाजपच्या राष्ट्रीय त्यासाठी सगळे नेते दिल्लीत गेलेत त्यांनी केंद्रीय नेतृत्वासमोर असं म्हटलेलं आहे की स्ट्राईक रेट भाजपचा कमी आला एकनाथ शिंदे यांनी जास्त जागा लढल्यामुळं नुकसान झालं भाजपचं असं थेट केंद्रीय नेतृत्वासमोर म्हटलं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महानगरपालिका निवडणुका संपलेल्या आहेत निवडणुकांचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे लोकसभा ते महानगरपालिका भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांना आपल्याबरोबर ठेवायचं की नाही याच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये लवकरच चिंतन आणि मंथन सुरू होणार आहे जी सतत विरोधी पक्ष मागणी करत आलेला आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात कर्नाटकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर होतात तेलंगणात झाल्या तेलंगणात झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या हो राज्यातल्या निवडणुका कशा पद्धतीने घ्यायचा हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाचा असतो आणि तेलंगणामध्ये भारतीय जनता पक्ष पाचव्या क्रमांकावर गेला कर्नाटकामध्ये सुद्धा या निवडणुका बॅलेट पेपरवरती हो होतील आणि तिथे यापेक्षा वेगळा निकाल लागण्याची शक्यता मला दिसत नाही कुठे नाही नाही म्हणजे शाळेमध्ये घोटाळा होता ना जर मार्कर आणि शाई बदलावी लागली याचा अर्थ तुमच्या शाईमध्ये घोटाळा होता आणि या बनावट शाईनं तुम्हाला काही जागा जिंकून दिल्या तर आणखी एक आहे की परवा बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे काही पक्षातर्फे काही कार्यक्रम आहे का आहे ना काही घोषणा केली जा पक्षातर्फे तेवीस तारखेला बाळासाहेबांच्या शताब्दी वर्षाला जी सुरुवात होते तर नक्कीच कार्यक्रम असणार सोळा असेल फक्त जागा जी आहे ती आत्ता दुपारपर्यंत बहुदा षण्मुखानंद हॉललाच हा कार्यक्रम होईल शिवसेना आणि मनसे यांनी हा कार्यक्रम एकत्र करावा अशी आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख यांच्याशी आमची चर्चा झाली शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्यानंतर चिन्ह तिकडे दिलं गेलं त्या विरोधात तुमच्या ज्या याचिका दाखल आहेत त्याच्यावर उद्या सुनावणी होते तुमच्या गटाला तीन तासांचा युक्तिवादाचा वेळ आहे राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला दोन दोन तासाचा वेळ देण्यात आला या सगळ्या संदर्भात काय ना उद्या पाहू ना तारीख पडते तारीख पडते की न्यायदेवचा देवतेचा अंतरात्मा जागा होतो बरं का आतला आवाज जो असतो ना तो जागा होतोय आणि संविधानाची किती बुज राखली जाते हे उद्या आम्हाला कळेल दिवसात अंतिम सुनावणी चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट चांगली गोष्ट आम्ही त्याचं स्वागत करतो नाही मी आता काहीच सांगत नाही आम्हाला खरं म्हणजे आम्ही याचिका दाखल केल्यावरती पहिल्या दोन महिन्यात तर चिन्ह मिळायला पाहिजे अत्यंत बेकायदेशीरपणे एकनाथ शिंदेच्या बेकायदेशीर पक्षाला चार महत्वाच्या निवडणुका चिन्हावर लढू दिल्या ही संविधानविरोधी आहे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष बरं का कोणातरी आयऱ्या घराच्या हातात देणं हा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान आहे ना ती एक प्रक्रिया आहे या निकरा निकरांचा संदर्भ असतो त्यासाठी ना बहुधा ते भाजप मध्ये विलीन होणार असतील या निवडणुकीमध्ये गुजरातचा मुद्दा गाजला त्याच्यानंतर सुद्धा पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी गुजरातच्या पाट्या सूचना फलक म्हणून अनेक ठिकाणी पालघर मध्ये लावले आहेत त्यामुळे गुजराती भाषेचा कळवळा अजूनही संपलेला दिसतो हे गंभीर आहे हे गंभीर आहे आणि ह्याच्यावरती आम्हाला एकत्र बसून सर्वच पक्षांना महाराष्ट्रातला विचार करावा लागेल की पालघर हा भाग महाराष्ट्राचा आहे कि बुलेट ट्रेनच्या निमित्ताने वाडवण बंदराच्या निमित्ताने हा बाजूच्या राज्याला जोडला गेलाय हा नकाशा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावा दोन हजार चार पासून अनुसूचित जातीचा महापौर झाला नाही सकार पद्धतीने आरक्षण सोडत झाल्यास भाजप शिवसेनेला अडचण आहे कारण का अनुसूचित जातीचे नकाशा ठाकरेंकडे येऊ द्या ना सोडत झाली का